नमस्कार मित्रांनो, आज आपण प्रवेश करतोय एका खूपच सुंदर अध्यायात, ज्याचं नाव आहे भक्तियोग. हा अध्याय आपल्याला सांगतो, देवापर्यंत पोहोचण्याचा सर्वात सोपा, सर्वात मृदू मार्ग कोणता? आणि त्याचवेळी श्रीकृष्ण सांगतात त्यांना कोणता भक्त खरंच प्रिय असतो. अर्जुन विचारतो, हे कृष्णा, काही लोक तुझी मूर्ती रूपाने भक्ती करतात, तर काही निराकार ब्रह्माची. यात सर्वात श्रेष्ठ कोण? श्रीकृष्ण म्हणतात, दोन्ही मार्ग योग्य आहेत, पण ज्यांचं मन प्रेमानं माझ्या सगुण रूपाशी जोडलेलं असतं त्यांचा मार्ग सोपा असतो. जसं घरातलं देवाचं रूप, ज्याला आपण फुलं अर्पण करतो, आरती करतो, त्या रूपातून देवाशी एक गोड नातं जुळतं. काही जण देवाला निराकार रूपात पाहतात, ना डोळे, ना हात, ना आकार, पण देव सर्वत्र आहे असा विश्वास. ही भक्ती थोडी कठीण, कारण त्याला पाहणं शक्य नाही. पण मन जितकं शुद्ध तितकी ही अनुभूती गहन. श्रीकृष्ण म्हणतात, जर माझ्यावर मन केंद्रित करणं कठीण वाटत असेल तर हळूहळू सराव कर, जप कर, भजन कर, ध्यानात बस. तेही शक्य नसेल तर चांगली कर्म कर. आणि सगळ्यात सोपं मार्ग म्हणजे आपलं काम करत राहा आणि फळाची अपेक्षा सोडून दे. श्रीकृष्ण म्हणतात, कुणावर राग न ठेवणं, प्रत्येकाशी प्रेमानं वागणं, अहंकाराला दूर ठेवणं, सुखदुःखात समान राहणं, समाधानात आणि साधेपणात जगणं, सहज माफ करू शकणं, शांतता, समजूतदारपणा आणि संयम राखणं, देवाचं स्मरण मनात ठेवून आणि प्रत्येक काम देवाला अर्पण केल्यासारखं करणं. असे गुण ज्यांच्यात असतात ते मला अतिशय प्रिय असतात. भक्ती म्हणजे केवळ पूजापाठ नव्हे, तर मनातून उमटलेलं निर्मळ प्रेम. तू जेव्हा मनापासून जय श्रीकृष्ण उच्चारतोस, त्याच क्षणी खरी भक्ती सुरू होते. आज आपण काय शिकलो? देव कोणत्याही रूपात अनुभवता येतो, सगुण किंवा निर्गुण. पण सर्वात सोपा मार्ग म्हणजे प्रेम आणि समर्पण. शुद्ध मन आणि नम्र हृदय असलेला भक्त कृष्णाला सर्वात प्रिय. आणि भक्तियोग म्हणजे अहंकार सोडून देवावर पूर्ण विश्वास ठेवण्याचा मार्ग. पुढील अध्यायात आपण जाणून घेणार आहोत क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ, जिथे शरीर, आत्मा आणि संपूर्ण विश्वाचं रहस्य उलगडतं. लवकरच भेटूया एका नव्या दिव्य ज्ञानयात्रेसोबत.